आरोपी दत्ता गाडे विरोधात दोषारोपपत्र दाखल करण्यात आलेलं आहे. स्वारगेट एसटी स्टँड लैंगिक अत्याचार प्रकरणामध्ये ही मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. Pune न्यायालयामध्ये 893 पानांचं दोषारोपपत्र दाखल करण्यात आलेलं आहे. Pune शाखेच्या पथकाकडून 52 दिवसांमध्ये तपास पूर्ण झालेला आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, Pune न्यायालयामध्ये 893 पानी दोषारोपपत्र दाखल करण्यात आलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी चंद्रकांत कुंदे यांच्याकडून. चंद्रकांत, दोषारोपपत्र आता दाखल झालेलं आहे, काय नेमकं यामध्ये म्हटलेलं आहे?
यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की हो, ही बलात्काराची केस आहे. कारण सुरुवातीला काही असं चुकीच्या बातम्या पसरल्या गेल्या की ही बलात्काराची केस नाही, टेक्निकल आहे. त्यामुळे संबंधित पीडित पण प्रचंड नाराज झाले होते पोलिसांची एकूण कार्यपद्धतीवर. त्यानंतर पोलिसांनी पुन्हा सखोल तपास करून सगळे पुरावे गोळा करून या दत्ता गाडेच्या विरोधातले हजर केले आणि अवघ्या 52 दिवसात, तसंच 90 दिवसात चार्जशीट दाखल करण्याची पोलिसांना मुभा असते, पण त्यांनी अवघ्या 52 दिवसात हे 893 पानाचे चार्जशीट दाखल केले आणि त्याच्यावरचे आरोप जे बलात्कार आणि एकदा नाही दोनदा बलात्कार केल्याचे आरोप त्यावर ठेवण्यात आले आणि त्याला कठोरात कठोर शिक्षा कशी होईल यासाठी जे एव्हिडन्स लागतात, सर्कमस्टन्सेस एव्हिडन्स म्हणजे परिस्थितीजन्य पुरावे, ते सगळे गोळा करून या आरोपपत्रासोबत जोडलेले आहेत. त्याने कंडक्टर असल्याची बतावणी करून या महिलेला शिवशाही बसमध्ये नेऊन तिच्यावर अतिप्रसंग अत्याचार केले होते, एकदा नाही दोनदा. हे सगळं आता पुढे कोर्टात ही केस चालणार आहे आणि त्यानुसार याला कठोर कठोर शिक्षा व्हावी त्यासाठी पोलीस प्रयत्नशील असतील.
अगदी अगदी धन्यवाद चंद्रकांत आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.